वेश्या व्यवसायासाठी थायलंड देशातून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखे ठाणे शहर यांच्याकडून सुटका करून वेश्या व्यवसायाचा केला पर्दाफाश एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील हॉटेल सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग येथे उल्हासनगर येथे चालू आहे तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पाठतात पी आय नरेश पवार पी एस आय राठोड ए पी आय तारमळे साहेब तसेच सर्व खंडणीतील इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी ते एका बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकावरून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नाणे कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झाले तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं हा सर्व तपास आता या, या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली <coughs> तसेच आमचे जॉईंट सीपी चव्हाण सर एडिशनल सीपी श्री हुगले साहेब व डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व तर थायलंड वरनं त्यांनी खास साठी आणण्याचं प्राथमिक दर्शन तपासात निष्पन्न झालेलं त्यांच्याकडे अजून आता त्याबाबत सर्व तपास होणार आहे ही आता रेड झालेली आहे रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर आता सगळी त्यांनी सर्व माहिती घेतली यामध्ये अजून म्हणजे या, या मॅनेजरला अटक केली आहे त्याला अटक करून पी सी आर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं होतं हे सर्व तपास त्यानंतर होणार आरोपी एकच आहे सर सध्या आता मॅनेजर आणि त्यांचे तीन जे वॉर्ड बॉय आहे अटेंडन्स त्यांना अटक केली चार लोक एकूण चार, चार। लो गो गो।